लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र सिंधूला खूप झोप येत असते आणि तेवढ्यातच मधू तिला सतत उठवत असते, अगं तुला वाटतंय तेवढं सोपं नाही हे. तर त्यावर मात्र सिंधू तिला झोपेतच म्हणते, आता मला खूप झोप येते, मला झोपू द्या, उद्या आपण या विषयावर बोलू, असं म्हणून ती तिथेच झोपून जाते. तेव्हा मात्र मधूला खूपच काळजी वाटू लागते आणि ती मनाशी म्हणते, हिला जेवढ्या या गोष्टी सोप्या वाटत आहे ना तेवढ्या सोप्या नाही आहे आणि ती खूपच विचारात पडलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता दोघेजणे आलेले असतात आणि त्यांच्यासमोर सिंधू जाते आणि म्हणू लागते की तुम्हाला ह्यांना डिवोर्स द्यायचा आहे ना, तर मात्र तुमच्यासाठी मी एक सरप्राईज आणलेला आहे, तुम्ही यांना डिवोर्स देऊन टाका. तर आता हे ऐकल्यावर घरातील सगळ्यांनाच खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो आणि राघव मात्र खूपच आश्चर्याने बघतो आणि मधुलाही खूपच टेन्शन येतं, त्याचबरोबर काकूंनाही खूप मोठा धक्का बसतो. पण आता कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ते दोघे एकमेकांना डिवोर्स द्यायला तयार होतात. इकडे मात्र दोघांच्या पेपरवर सह्या होतात आणि सिंधू मात्र काही बोलत नाही आणि आश्चर्याने सगळ्यांकडे बघतच असते. तेव्हा मात्र आता काकू खूपच चिडलेले असतात आणि त्या म्हणू लागतात की तू जे काही हे केलं आहे ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि तू खरंच कोणाची सून होण्याच्या लायकीचीच नाही आहे आणि आता या लग्नाला मी कधीच परवानगी देणार नाही, असं त्या खूपच चिडून सिंधूला ऐकवतात. त्यामुळे आता सिंधूसुद्धा त्यांना काहीच उत्तर देत नाही आणि राघवलासुद्धा नक्की काय प्रकार चालला आहे हे कळत नाही. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.